कॉलेज सुटला आता आमचा आणि आम्ही चाललो आता कुठं? हे काय जायचा, बंदरावर की चंद्रावर? आम्ही आलतो इथं बरं थोडासा पालण्यान बिलण्यान बसून लगेच ही आली ना फोकरायला लागले आम्हाला. फोकरते तरी पण यो बघा तिथंच बसून राहिले सरपांडीवर, पबजी खेळता इथं. आई कडक र रिक्षा बघा फुटपाथवर आल्या डायरेक्ट. सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या ब्लॉगमध्ये. आता मी चाललो मंदिरान, कारण आमच्या इथे सप्ताह बसले म्हणून आता आपण जाऊ मंदिरान. बघू आता कोण कोण येते. यश नाही तर दुर्ला घेऊन जातो ना. आज मंगळवार पण आहे म्हणून अग्निमातेच्या पण मंदिरान जायचं आहे. तर चला जाऊ. पबजी खेळताना पोरा गर्दी बघा कशी घातली कडक. ऐ, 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 ऐ. तुम्ही पण खेळता का? खेळता का?
याला दे बिचाऱ्यांना दे.
हे बघा, यो मोहितचा भाऊच का?
चालू
तुमचं नाव कर. कटूनचा तू?
दिव्यांचा.
ना तू? कटूनचा.
काल्हेर.
काल्हेरचाच आहे काय? यो पण काल्हेरचाच आहे. तू बाई माहिती आहे जे तुझा बायोडाटा ह माझ्या जवळ. कॉलेज सुटला आता आमचा आणि आम्ही चाललो आता कुठं? हे काय जायचा, बंदरावर की चंद्रावर? अरे एक यो बघा शेट भेटला. कर केसा अशी केली काही परत. चला आता आम्ही जात आहोत. हे काय जावाचा?
नाही केलंय.
जावाचा क्या? हे कोलशेतला जावाचा का दवकला? दवकला चाललो आता आम्ही. फिक्स झाला यांचा. आलो आम्ही नाश्ता करायला. क खाते रो? क खाते?
पावभाजी बरं.
अरे डायरेक्ट सांग ना अन्नाचे क लागते बोल. यावेळी पण नाश्ता करायला पेट्रोल टाकायला गेलती ना, आता आम्ही पण करतो नाश्ता. इडली वडा मिक्स दे ना एक प्लेट. तुला काय लागते रे? नको बोलू दे तू काही. तुला काय लागते? मिक्स कर दोन प्लेट मिक्स. आता आम्ही नाश्ता बिस्टा केला ना, आता आम्ही चाललो दवकला. त्यावेळी तिघा जण मागे आहे ना, आम्ही पुढे चाललो. बघू आता पोलीस चेकिंग असली तर वापस रॉंग साईड जावं लागेल आम्हाला, नाही तर सीधा सीधा जावं लागेल. बघू आता कसं काय. आता आम्ही दवकला ना, आमची तीन नमुने येवाचं आहे ना. आला आला आलं, तीन नमुना पण आलं. हे बघा, तीन नमुना आलं गाडीवर. नाही, हे बघा दोघा जण. चला, हे बघा काय करता नाही पोरा. आता आल्यावर आम्ही पार्क मध्ये खेळायला. पार्क मध्ये कर या सर पांड्या करायला आले बारीक पोरांच्या. अरे ते दिवशी आलतो तो तुटलेला होता जो का बनवला खर्च करता ना बाई. चल आपण दोघं त्या त्या पण चल बाई, दोन त्या पण.
दोन नाही, त्या एकच आहे.
एकच होता.
<laughs> तू अर्धे ह्याच्यावर बस, मी अर्धे ह्याच्यावर बसते. बघा बारीक पोरा आली पालण्यान बसायला. हे तिकडे गेला बघते रे. आम्ही आलतो इथं बरं थोडासा पालण्यान बिलण्यान बसून लगेच ही आली ना फोकरायला लागले आम्हाला. फोकरते तरी पण यो बघा तिथंच बसून राहिले सरपांडीवर, पबजी खेळता इथं. आता आम्ही निघलो दवाखान्यावरून पण घरी, कारण जाम ऊन लागत होता इथं. वैताग आला आम्हाला. 1-1.5 तास आम्ही बसलो इथं. किती वाजले ना, 11, 11:30 वाजले आता. अर्धा तास लागेल आम्हाला पोचायला. बघू आता, ट्रॉफिक नसली तर जास्त पण लागेल. 12 वाजेपर्यंत आम्ही घरी पोचू. आता पहिले कॉलेज जवळ जायचं आहे आम्हाला, गाड्या बिड्या घ्यायच्या आहेत आमच्या. आवरी कोणाची काय होले काय माहिती, उर्वीत उर्वीत चालवले आम्हाला दोघांना. हो पडशील ना त्याला बिचारायला, त्याचीच गाडी आहे आमची. ठाण्यान पण धूळ चालू झाली आता, भिवंडीनच नाही. बघा आता आल्यावर पोस्ट ऑफिसला तर गर्दी बघा इथं किती आहे. नाही याला घ्यायचा याचा पॅन कार्ड. चले जाऊया, बघूया कोणी भेटते का ओळखीचा. पियुषचा पॅन कार्ड आता खुश भाई. आता एक महिना लागला परफेक्ट पॅन कार्ड वाला. ए चल भेटला. कॉलेज जवळ पोहोचल्यावर ना लागली लागे ट्रॉफिक. आता चाललो दुरुला, नला दुरुला घेतो ना भिवंडीला जायचं आहे आम्हाला, एक काम आहे. आणि माऊली हॉस्पिटल मध्ये पण जायचं आहे, तिथं पण एक काम आहे, म्हणजे चष्मा घ्यायचा आहे. आता निघलो आम्ही माऊली हॉस्पिटल मध्ये जावाला, चष्मा पण घ्यायचा आहे ना, डॉक्टरच्या जवळ पण थोडा काम आहे. चला आता जाऊ, बघू आता ट्रॉफिक किती आहे रस्त्यावर. ट्रॉफिक दिसलेली, आता पुढे किती ट्रॉफिक आहे बघू.
काय जोड रिक्षा आलो बघ.
आई कडक र रिक्षा बघा, फुटपाथ आल्या डायरेक्ट. आई आम्ही गाड्या कवा टाकीची फुटपाथ, यावेळी रिक्षा टाकल्या ना, मास्क लावले बघा कसा. जाम उरते ना आमच्या इथं, म्हणून कोरोना गेले तसा, पण धूळ जाम उरते आमच्या इथं. चिखल बघ उरा परलो तर अख्खा माकू. आता आम्ही पोचलो माऊली हॉस्पिटल जवळ. नाही तर ट्रकवाल्याने ठोकला रिक्षावाल्याला. यो बघा रिक्षावाला चालला, भांडण संपले आता त्यांची थोडा. यो बघा रिक्षावाला, योच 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 तो नाही, सॉरी, पळाला बिचारा. त्याला वाटलं का तो म्हणा पण उरवेल म्हणून तो पळाला. चल यो बघा माऊली हॉस्पिटल. आता वरती जायचं आहे आपल्याला. चला आता वरती जाऊ. एक माला जराच असला तरी आम्ही लिफ्ट मध्येच जाऊ. कणाला फुकटचा लिफ्ट बसवले ना तो डोसा धावत येता. कोण? अरे कन्ना रे बाबा, आयात बंद पडली ना, अटकून रे बाबा. पोचलो. आई बंद आहे बाई, बंद आहे.
आहेत तर काम होता. बंद हे, बंद हे, अभी खतम. आम्ही इकडे इचरूया, ये इकडे इचरूया. यो बघ माऊली हॉस्पिटल भेटला आता मला चष्मा. माऊली हॉस्पिटल मध्ये दिला होता त्यांनी. कॉल केलेला मी तर सांगितलं त्यांनी तिथून घे म्हणून. आता घेतला आम्ही तिथूनच. आता जाऊ घरी. जाताना लिफ्ट मध्ये गेलो ना, उतरताना आम्ही सीड्यांवर आलो. लिफ्ट कुठं अटकले काय माहिती, समजतच नाही. कधीपासून बोलत आहोत पण आलीच नाही ती. दुरून बघा कशी काठी आणले, कोणला मारायला आणले काय माहिती. कोणला र राडा होणार, पोरं नाही ऐकणार.
आता तुझी तुझी डिकेन होती.
माझी बिजी नाही, याचीच आहे ती.
खोटा बोलते काही.
<laughs> चला आता आम्ही जाऊ उसाचा रस प्यायला. गरम पण जाम होते. यो बघा मा का आशीर्वाद, उसाचा रस. आईस्क्रीम बिस्क्रीम काय आहे काय माहिती. आम्ही उसाचा रस पिवायला आलो म्हणून उसाचा रस म्हणून. चल रे चल, ठेव चल. चला, माझा संपला ना. यो बघा आता तिथे. चल चल. मुशी बनले बघ मुशी. दाखवू ग नको ना, चल. यो बघा इथं काल भूकंप आलेला. ही भाभी काय करते, लोखंड चोरायला आले ग. इकडे बघा ती लोखंड चोरायला आले सगळी. नाही रे भाई, काम होली नॉर्मला लोखंड चोरायला आले. नशीब आमची घरात आली ते पण, नाही तर आपण काय रेल असतो भाई. रस्त्यावर बंद होतो पाहिजे लोक आपण. सगळ्यात पहिले तोरण पॉवर तोरा, तोरण पॉवर तुला तर बराच होईल. 2027 मध्ये होतो. चालवले काय माहिती, कुठं तरी एक मंदिर आहे कामात जर हवं तिथं चालवले. चला आता बघू काय. गुरु, ह्यो रस्ता माहिती आहे का तुला? मराठ पाराला चाललेलो तेव्हा माहित आहे का? पनवती रस्ता आहे, एक नंबरचा पनवती रस्ता आमच्या इकडे. हे इकडचा तिकडचा तिकडचा पनवती रस्ता आहे एक नंबरचा. गाडी बंद पडलेली ना, आम्ही दोघं जण इकडे एकटाच तरफरतो, पण तरी पण आम्ही कसा विसा मराठपाड्याला पोहोचलो एकदा. तर दुसरी गाडी मागवली करून. रस्ता बघा आता कसा आहे कच्चा. अरे भाई उरलो मोबाईल परत थांब. पोचलो आता. यांनी कुठल्या मंदिरात आणले काय माहिती, पहिल्यांदा आल्या मी, यालाच नाही माहिती. यो पण पहिल्यांदा झाले. गुगल मॅप बघून लावले ना भाई मी जाम. बघू आता मंदिरात. तो बघा सिंगर आले. निघलो आता मी पाया पडून ना. यो कुठं झाला? यो बघा तिथं शेल्फ्या काढते, नाही बुटा घालते, बुटा घालते, शेल्फ्या पण काढते. आता निघलो आम्ही घरी जावाला खाटू श्यामच्या मंदिरात. कुठला मंदिर होता रे?
खाटू श्याम बाबा.
खाटू श्याम बाबाचा मंदिर होता, तिथून पाया पडून निघलो. मला पण माहिती नव्हता, याने चालवलेला, कुठं चालवलेला काय माहिती. पोचलो तेव्हा मला समजला कुठं आलो आम्ही. आता आलो मी पाया पडायला ज्ञानेश्वराच्या मंदिरात. यो बघा, यो येत नाही, इथं उभा राहते पण मंदिरात येत नाही. यो बघा बॉबी आता फॅन भेटला, फॅन भेटला आपल्याला. चादरी केस ते बघा अशा. वाघ आले वाघ. चला पाया भरू आपण.
पाया पडून भेटतो आपण आता. त्या मंदिरात पण जायचं आहे समोरच्या. वेताल महाराजाच्या मंदिरात आलतो, तो मंदिरच बंद आहे. खोलायला लागेल आपल्यालाच दरवाजा. आता पाया पडतो ना, भेटतो तुम्हाला. कालोख बघा कसं आहे, लाईटी पण नाही लावल्या. काय बोलायचं. आता मिक्सर नेवाचा आहे यो, तिथं बाहेर लावायला न्यायचा आहे. बॉबी आता येते, आता आला, एकट्याला उचलणारच नाही.
आखी नको जाऊ ना.
हिला आता इथंच सोडतो मी. काय काम आहे काय माहिती, डीजे वर काम आहे आता याला. रुला सोडला आता मंदिराजवळ आणि मी पण आलो घरी. चला तर आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye. यो बघा, इथं काल भूकंप आलेला, लोकांची घराबिरा सगळी. अरे हो बाई, थांब.